आणि सरकारकडून ती ऐकली जाते, अशा पद्धतीचं वारंवार पाहायला मिळतंय. सुरुवातीला ते म्हणले की मराठवाड्यातल्या लोकांना द्या, त्यानंतर म्हणले की पूर्ण मराठा समाजाला द्या, त्यानंतर म्हणले की ओबीसीतून आरक्षण द्या, त्यानंतर पुढे जाऊन ते परत म्हणले की मुलं आणि मुली यांना द्या, आणि आता म्हणतायत की आत्या, मामा, मामी या सर्वांना द्या. सरकारमधून त्यांना पाठिंबा आहे का की जेणेकरून ते मागण्या करतायत, सरकार मान्य करते?
मला काय माहीत नाही, सरकार जे आहे त्यांनी वाटाघाटीचा काही घोळ घालवू नये. माझं स्वतःचं म्हणणं आहे की ते जे म्हणतायत, त्यांनी अगोदर सांगितलं निजामशाहीचं आपण मान्य केलं, त्यांनी सांगितलं ते मराठवाड्यातलं तेही झालं, मग म्हणाले महाराष्ट्रातलं तेही झालं, मग म्हणाले ओबीसीतलंच तेही झालं, आता ते म्हणतात आईकडच्या लोकांना तेही मान्य करा, आईचे जे आई वडील आहेत त्यांचे मान्य करा, आईचे जे भाऊ बहीण आहेत त्यांना मान्य करा, त्या भावा बहिणीचे दुसरे जे काही सासू सासरे असतील, मेहुणे असतील, ह्या सगळ्यांना मान्य करायला पाहिजे आपण, असं माझं म्हणणं आहे.
सरकार कुठे
त्याच्यामध्ये मी तर सपोर्ट करतो आहे काय, आणि सरकारने उगीच जे आहेत त्या, कारण नाहीतर ते काहीतरी मोर्चावर वगैरे घेऊन येतील काय, आणि त्यांनी सांगितलं की सरकारला फार भारी पडेल, त्यामुळे सरकारने जे घाबरून ही सगळी कामं ताबडतोब करायला पाहिजेत असं मला वाटतं.
सरकारला कुठेतरी वेठीस धरलंय का जरांगे पाटलांनी?
नाही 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 नाही
कारण ते जे मागणी करतायत त्याला सरकार होकार देत आहे, त्यांना भेटायला जात आहे.
नाही नाही त्यांच्या असं आहे, त्यांच्याही मागण्या फार लॉजिकल आहेत, नियमाला धरून आहेत. सरकारला वेठी धरायचं काय, सरकारच जे आहे थोडंसं जे आहे नाहीतर ऐकत नाही, अशा परिस्थिती निर्माण झालेली आहे महाराष्ट्रामध्ये. ते सांगितल्याबरोबर ताबडतोब होकार द्यायचा, मोकळं व्हायचं, जी आर काढायचं, तर ते वाटाघाटी करत बसतात, वेळ काढतात सरकार सगळे, ते वेळ काढू.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.